घरगुती नारी सुवर्ण तयार करायच्या पाठीमागल्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं त्याच्यातला हा उत्कृष्ट मार्ग आहे. ही आहे मडग्याळ जातीची मेंढी. तर ह्या मेंढीला आपण नारी सुवर्णाच्या नरापासून पहिल्यांदा सुरुवातीला क्रॉस केलं होतं. त्याच्यापासून कशी पिल्लं मिळाली, फायद्याचा आहे का, त्यांना दोन पिल्लं होतात का, ह्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी bapu Keskar आणि आज आपण बघणार आहे क्रॉस नारी सुवर्ण कसं तयार करायचं, कमी पैशामध्ये कसं तयार करायचं, जेणेकरून आपली मेंढी दष्टपुष्ट चांगल्या उंचीची होईल, दोन पिल्लं देईल, दूध उत्पादन चांगलं राहील. त्यातला हा सर्वात उत्कृष्ट पर्याय. मित्रांनो, ह्या शेतकऱ्याकडे दहा मडग्याळच्या माद्या होत्या सुरुवातीला. आता त्यांनी बऱ्याचशा कमी करत आणल्या. आता मला वाटतं तीन चार, एक विलेले आहेत, चारच माद्या राहिलेल्या आहेत. आणि ह्या चार माद्यापासून त्यांनी दहा माद्या नारी सुवर्ण क्रॉसच्या तयार केलेल्या आहेत. त्या कशा आहेत त्या मेंढी पाहून घ्या. मडग्याळ मेंढी अतिशय उत्कृष्ट, दष्टपुष्ट, एकदम हेवी लेंथ चांगली, वजनाची कॅपॅसिटी चांगली. ह्याच्यापासून काय होतं, ज्यावेळेस आपण नारी सुवर्णाचा नर क्रॉस करतो, मग एकच पिल्लू होतं पण मजबूत पिल्लं होतं, त्याची शरीराची वाढ चांगली झालेली असते आणि त्या पिल्लामध्ये दोन पिल्लं द्यायची क्षमता क्रॉसमुळं वाढलेली असते. ते सुरुवातीला बघितलं तुम्ही, ही मडग्याळ मेंढी पाच दहा मेंढ्या आपल्या फार्मवरती आणा, पिल्लापासून तयार करा, बाजारामधून पिल्लं घ्या मडग्याळची आणि अशा दहा मेंढ्या तयार करा. त्याच्यामध्ये एक नारी सुवर्णाचा नर वापरा. दीड वर्षामध्ये रिझल्ट कसा येतो तुम्ही तुम्हाला दाखवतो. आता ह्या ज्या समोर पाहताय तुम्ही, ह्या आठ नऊ दहा लावरी इथे ह्या प्युअर नारी सुवर्णाच्या नरापासून मडग्याळ मेंढीला तयार झालेल्या माद्या आहेत. त्यांचं वय दाखवतो, एक ते दीड महिन्याच्या गाभण आहेत. सुरुवात सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं वय दाखवतो. जवळजवळ आहे, अजून आदत आहेत, दात लावलेले नाहीत, बच्चा आहे, एक दोन महिन्यामध्ये दात लावेल. आणि एक दीड महिन्याची आता ही लावर गाभण आहे. बघू शकता, साधारणतः चाळीस बेचाळीस किलो वजनामध्ये आहे. आदत म्हणजे साधारण अकरा बारा महिन्याची ही लावर आहे, एक दीड महिन्याची गाभण आहे. आणि हिला दोन पिल्लं व्हायचे चान्सेस हे सत्तर टक्के आहेत, कारण ही नारी सुवर्णाच्या नरापासून झालेली आहे. दुसरी गोष्ट काय होती, हिची लेंथ बघू शकता, कारण असताना मडगाव क्रॉसचं आहे, ती एकदम उंच लांब मादी आहे, तिच्यापासून तयार झालेली ही मादी, त्यामुळे पन्नास टक्के गुणधर्म तिच्या आईचे आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे लेंथ एक्सलेंट आहे, वजन एक्सलेंट आहे, अतिशय सुंदर घरी तयार झालेलं, कमी पैशामधलं एका नरापासून तयार झालेलं हे क्रॉस नारी सुवर्ण, ज्याला सत्तर टक्के ट्विन्स दोन पिल्लं होऊ शकतात. ह्याचा रिझल्ट मी नक्कीच पिल्लं झाल्यावर तुम्हाला दाखवेल. ह्या पूर्ण माद्या माद्या दाखव, ह्या सगळ्या माद्या नारी सुवर्ण क्रॉसच्या आहेत, एका नरापासून तयार झालेल्या आहेत. आणि ह्या ज्या पलीकडे पाहताय तुम्ही त्या मडग्याळ माद्यापासून तयार झालेल्या आहेत. तर एका नरापासून असे दोन पिल्लं देणार आपण क्रॉसचं ब्रीड कमी पैशामध्ये तयार करू शकतो. तर हे उत्कृष्ट काय ते तुम्हाला दाखवतो. आपण पलीकडे आता प्युअर नारी सुवर्ण बघूया. त्याची उंची बघा, तिची लेंथ बघा, तर हे आहे नारी सुवर्ण प्युअर. आता ही हे तुम्हाला दाखवतो, हिला दोन पिल्लं झालेले आहेत. प्युअर नारी सुवर्ण आहे. वजन साधारण बत्तीस ते पस्तीस किलो. ही चार दात आहे, साधारणतः दीड वर्षाची मादी आहे. बघा, त्या माद्यांची हाईट, क्रॉसच्या माद्यांची हाईट माझ्या हिथं होती आणि हिची साधारणतः गुडघ्याच्या एक दोन बोटं वरती आहे. वजनामध्ये फरक येतो, तुमच्या पिल्लं दष्टपुष्ट होतात, उंचीमध्ये फरक येतो. आणि नेमकं पैसे आहेत ना मित्रांनो आपल्याला मेंढी पालनामध्ये, हे त्याच्या वजनाचे आहेत, हे त्याच्या मटणाचे आहेत. त्यामुळे हे जे ब्रीड आहे कधीही उत्कृष्ट. आणि दुसरी गोष्ट की हे तुम्हाला खूप कमी पैशामध्ये तयार होते. म्हणजे प्युअर नारी सुवर्ण जर घ्यायला गेला वीस पंचवीस हजार रुपयाला मादी पिल्लू मिळतं. मोठ्या मेंढ्या तर खूप कमी विक्रीला असतात. आणि हे तुमच्याकडे घरी तयार झालेलं, ह्या शेतकऱ्याचं दीड ते दोन वर्षाचं कष्ट आहे. दहा मडग्याच्या माद्या होत्या ज्या पलीकडे आहेत ना, तुम्हाला दिसतात अशा प्रकारच्या, त्यांची एकच बॅच ठेवलेली त्यांनी. नंतर त्या माद्या विकल्या, त्यातल्या काही निवडक त्यांनी ठेवल्या, आता चार माद्या ठेवल्या, सहा विकल्या. त्यांच्यापासून हे दोन पिल्लं देणारं मडग्याचं क्रॉस नारी सुवर्ण तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, हे तुम्हालाही शक्य आहे. एका नरापासून तुम्ही सगळं हे सगळं तयार करू शकता. एक चांगल्या क्वालिटीचा नर पाहिजे. हे नारी सुवर्ण हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, त्याची साईज माहिती आहे, त्याची साईज का तशी आहे मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. पिल्लं द्यायची क्षमता उत्कृष्ट, त्यात काय नाही. पण नारी सुवर्णाची पिल्लं द्यायची क्षमता आणि मडग्याळ किंवा आपली इतर जे देशी ब्रीड आहेत त्यांची वजन वाढ, उंची, ह्या जर गोष्टी आपण तयार करू शकलो, जसं की समोर बघताय तुम्ही, असं जर तयार करू शकलो आपण, ज्याच्यामध्ये दोन पिल्लं द्यायची क्षमता पण असेल, उंची चांगली असेल, वजन चांगलं असेल आणि चांगलं उंची साईज चांगली असल्यामुळे ते चारा जास्त खाणार आहे, ते जास्त दूध उत्पादन तुम्हाला मिळणार आहे आणि त्यांची पिल्लं नेमकी ती मजबूत राहणार आहेत कम्पेअर टू नारी सुवर्ण. तसंच गुंतवणूक कमी पैशामध्ये तयार करू शकता. तर मित्रांनो, नारी सुवर्णविषयी किंवा कुठल्याही मेंढीविषयी इतर काय माहिती पाहिजे असेल आपल्याशी संपर्क साधू शकता. अजून जास्तीची माहिती आपल्याला कधीही फोन केला तरी आपल्याला मिळून जाईल. नारी सुवर्णविषयी अजून काही तुमच्या शंका असतील, प्रश्न असतील, कमेंटमध्ये नक्की विचारा. कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे असतील नारी सुवर्णाच्या तर तेही सांगा, आपण नक्की बनवूया. धन्यवाद.